हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळी खूप आज घाई आहे आपली कामाची सकाळी सकाळी. तर पीठ मळून ठेवलं आहे मी साईडला आणि फ्लावर असा स्वच्छ निवडून घेतला आणि एक गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतला मी फ्लावर आणि असं फोडणी देणार आहे. तिखट मीठ टाकलं आहे मी त्याच्यामध्ये, कोथिंबीरचं मीठ आणि हळद थोडीशी असं छान मिक्स करून टाकलं आणि फोडणी जिरे मोहऱ्याची टाकून अशी फोडणी दिलेली आहे. आणि इथे बघा, पाहू शकता तुम्ही माझ्याकडे कैरा आणि चिकू वगैरे आपल्या शेतातलेच आहेत, रामफळ हे सर्व माझ्याकडे गावाकडून सासूबाई घेऊन आलेल्या होत्या. तर मिरच्या पण एवढ्या साऱ्या होत्या, म्हटलं मिरच्यांचं एवढ्या काय करायचं, अगोदरच्या पण मिरच्या माझ्याकडे होत्या अहो जेव्हा गावाकडे गेले होते. तर म्हटलं ह्या मिरच्या आपण ह्याचा खार घालूयात मिरच्याचा. तर मग मिरच्या अशा मी पसरून ठेवल्या होत्या रात्री, की मंगळवार होता त्याच्यामुळे मंगळवारी आमच्याकडे मिरचीचा खार किंवा मोहरी वाटली जात नाही आणि आमच्या सासूबाईंच्या हातावर ताट आहे म्हणजेच की परडी. तर त्याच्यामुळं आम्ही असं मंगळवारी वगैरे कुठलंच खार लोणचं काही असं करत नाही. तर अशा मिरच्या नकलून घ्यायच्या, अशा पद्धतीनं मिरच्या नकलल्या मधोमध अशी मिरच्याचे पूर्ण आपण काप करून घ्यायचं, पूर्ण मिरची कट नाही करायची, ह्याला मिरच्या नकलणं असं म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा मिरच्या नकलून ठेवल्या होत्या. सकाळी सकाळी खार करायचा होता, काठी जाणार म्हणून मग काठी जायच्या पहिले आपण खार असा मिक्स करून ठेवूयात म्हटलं, कारण काठी केल्याच्या नंतर खार किंवा पापड, पापडाचं पीठ वगैरे गरगटणं, शेवगा फिरवणं अशा गोष्टी आमच्याकडे तर करत नाहीत. तुमच्याकडे करतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशी स्वच्छ मी मोहरी निवडून घेतली होती. थोडंसं पीठ चाळताना त्याच्यामध्ये गेलं, त्याच्यामुळं असं थोडंसं उडतं आहे, तुम्हाला वाटेल की न्यू हे कसं धूळ निघते वगैरे, पण नाही, असं मी स्वच्छ मोहरी निवडून घेतली. खडे खूप होते, घरचीच मोहरी आहे आपल्या. तर असं छान भारी अर्धी वाटी मी मोहरी घेतली आहे तेवढ्या मिरचीसाठी. किलोच्या जवळजवळ मिरच्या आहेत आपल्या. तर अशा छान ह्या मिरच्या मी नकलून ठेवलेल्या आहेत आणि पाण्यातून काढून घ्यायच्या आणि कॉटनच्या कपड्यांनी स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या मिरच्या. आणि हे बघा, मी मोहरीचं असं कूट वाटून घेतलं आहे बारीक असं. आणि तर एक आपल्या अर्धी वाटी मोहरी घेतली आहे वाटून आणि एक वाटी सव्वा वाटी मी मीठ घेतलं आहे आणि हळद घेतली आहे अर्धीतल्या अर्धी वाटी. तर अशा प्रकारे आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आणि आता मी मिरचीमध्ये हे सर्व टाकून घेतलं आहे आणि छान आपल्या त्या मिरच्या नकललेल्या आहे त्याच्यामध्ये जाईल अशा पद्धतीनं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की अशा प्रकारे मी छान असं मिक्स करत आहे. त्याच्यामध्ये असं आतमध्ये थोडंसं प्रेस करून असं घालत आहे, म्हणजे त्या मिरच्या नकललेल्या आहेत त्याच्यामध्ये हा सर्व मसाला आहे तो जाऊन बसतो. तर दुसरा मसाला या मिरचीच्या खाराला घालायची काहीही गरज नाही, एवढंसं हे मीठ आणि मोहरीचं कूट आणि हळद हे सर्व प्रमाण असं व्यवस्थित झालं की आपला खार मिरचीचा अजिबात खराब होत नाही, नासत नाही. तर अशा पद्धतीनं मिठाचा वापर करायचा आहे. तर स्वच्छ अशी भरणी मी घासून पुसून घेतलेली आहे, कोरडी करून घेतली आणि खूप घाई होती सकाळी, मी माझं काहीच आवरलं नाही. आणि अशा पद्धतीने आपली काठी जायच्या अगोदर, म्हणजे महादेवाची जी काठी जाते ती पाडव्याच्या तिसऱ्या दिवशी जात असते. आमच्याकडे अशी प्रथा आहे की काठी गेल्याच्यानंतर काही करायचं नाही. मी सर्व असं छान मिक्स करून घेतलं आणि भरणीत घालून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही म्हणाल की हे किती कोरडं कोरडं आहे, पण हे नंतर छान होतं. तर मी ते साईडला ठेवून दिलं. नंतरची कामं आमची आवरली, जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग अहोंना मदत करायची होती. हे आमचं काम होतं पॅकिंगचं, तर त्यांना मी थोडीशी हेल्प केली. बुक्स वगैरे इकडचे तिकडचे काढायचे होते, थोडंसं त्यांनी केले होते अगोदर काम, म्हणजे की मी स्वयंपाक वगैरे करेपर्यंत, पूजा वगैरे तोपर्यंत त्यांनी थोडंसं केलं होतं. म्हटलं थोडीशी चला हेल्प करूयात. आमचे जेवण वगैरे सर्वांचे झाल्यानंतर आम्ही असं चालू होतं आमचं काम पॅकिंगचं. तर मी बुक्स त्यांना मोजून देत होते. कुठल्या जिल्ह्याचे 50, कुठल्या जिल्ह्याचे 60, 70, 80 असे बुक्स होते. तर त्याप्रमाणे ते ते अहो पॅकिंग करत होते आणि मी त्यांना बुक्स मोजून देत होते. अशा प्रकारे त्यांना थोडीशी कामातही मी हेल्प करत असते आणि अशा पद्धतीनं आमचं बुकचं हे पॅकिंग चालू होतं. बाकीचं त्यांनी अगोदर गडीपत्रिकेचं वगैरे जे काम होतं ते त्यांनी पॅकिंग करून घेतलेलं होतं. पाहू शकता माझ्या साईडला तुम्हाला पॅकिंगचं बाकीचं दिसतच आहे. माझी घरातली दुसरी कामं होईपर्यंत त्यांनी हे बाकीचं करून घेतलं होतं. माझी झाले की मी त्यांना थोडीशी अशी हेल्प करते. कधी जास्त काम असेल, जास्त लोड असेल तर स्वयंपाक खूप लवकर करून घेते किंवा नाहीतर मग आम्ही नंतरच नाश्ता वगैरे करून घेतो अगोदर आणि मग बाकीच्या कामाला लागतो. खूप जास्त असेल तर, असं थोडंफार असेल तर मग असं ते थोडं करतात, मग मी थोडीशी हेल्प करते. अशा पद्धतीने आपलं पॅकिंगचंही झालेलं आहे. आणि 2-3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे मिरचीचा खार मी असं छान असं मिक्स करून घेते. 2-3 दिवसानंतर असं मिक्स करायचं. किती कोरडं कोरडं होतं तुम्ही पाहू शकता. आता किती छान त्याला लागलेलं आहे सर्व मिरच्यांना आणि ओलसरपणा पण आलेला आहे, पाणी सुटतं मिठामुळे. आणि आता छान हे असं 2-3 दिवसांनी अधूनमधून हलवत राहायचं मिरचीचा खार. अशा पद्धतीने आपला खार तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.